संत तुकारामांचा जीवन विचार, लेखक निर्मल कुमार फडकुले. या सदरात संत तुकाराम महाराजांचे अभंग आणि त्याचा अर्थ आपण पाहणार आहोत. अभंग आहे, अणुरणीया थोकडा तुका आकाशा एवढा, गिळूने सांडले कळीवर भवभ्रमाचा आकार, सांडिली त्रिपुटी दीप उजळला घटी, तुका म्हणे आता उरलो उपकारा पुरता. जे आपल्याला सामान्य वाटतं, कळाहीन क्षुद्र वाटतं, त्यात देखील असामान्यत्वाची ठिणगी दडून बसलेली असते. कोळशासारख्या तुच्छ वस्तूत एक प्रकारचं सुप्त सामर्थ्य असतं. एक दिवस ते धगधगू लागतं, मग तो कोळसा उरतच नाही, तो एक जळजळीत निखारा बनतो. ओबडधोबड दगडाला देखील देवपण येऊ शकतं. प्रत्येक वस्तूत, प्रत्येक व्यक्तीत दिव्यत्वाचा अंश मूलतःच असतो. तो प्रयत्नानं जागृत करता येतो. एखादी जमीन अत्यंत टाकाऊ, खडकाळ, नापीक असते, पण त्या जमिनीतूनच प्रयत्न केला तर सोन्याचं पीक काढता येतं. माणसात देखील परमात्मा असाच दडून बसलेला आहे. जो स्वतःचा शोध घेतो त्यासाठी आकाश पाताळ एक करतो. त्याला एक क्षण असा भेटतो की तो त्याला तूच परमात्मा आहेस म्हणून सांगतो. पण क्षुद्रपणाला देखील भव्यत्वाकडं झेप घेण्याची बलवत्तर ओढ लागली पाहिजे. मातीच्या कणातही हिमालयाची उत्तुंग शक्ती असते हे जाणून ती अखंड प्रयत्नानं जागी केली पाहिजे. एक पुराण कथा आहे. टिटवीची पिलं समुद्रानं गिळली. ती परत मिळवण्यासाठी तिने सागराला विनंती केली. त्यानं गर्वानं उत्तर केलं, तू लहानशी टिटवी माझ्यासारख्या विशाल सागराला काय करू शकतेस? देत नाही तुझी पिलं. टिटवीच्या अंतःकरणातला आत्मविश्वासाचा अग्नी उफाळून उठला. छंद लागला टिटवीला, तिने समुद्रही आटवला. या कथेचा अर्थ नीट समजून घेतला पाहिजे. अणुरेणूहून लहान असलेला तुकाराम आकाशा एवढा उन्नत आणि महान बनू शकतो. देहूचा हा तुकोबा साऱ्या विश्वाला आणि त्यातल्या परमात्म रूपाला मिठी मारू शकला. याचं कारण तो केवळ आपल्या देहापुरताच राहिला नाही, साऱ्या सृष्टीशी तदात्म्य होण्याची समरसता आणि सहानुभूती या लहान माणसाच्या मनात लहरत होती. तुकोबाच्या दृष्टीत, वृत्तीत राम अवतीर्ण झाला. प्रत्येकाच्या अंतर्मनात तो असतोच. पण आपण राम आहोत, आपण विठ्ठल आहोत, आपण जगदात्म्याचे अविभाज्य घटक आहोत हे फार थोड्या लोकांना कळतं. ज्यांना ते कळतं आणि वळतं ते आकाशा एवढे होतात. संत तुकोबा त्यापैकीच एक आहेत.
स्वार्थ संपला, अज्ञान नाहीसं झालं, आत्मबोधाचा प्रकाश झगमगू लागला. पण हे करण्यासाठी तुकोबांना कठीण तपस्या करावी लागली. इच्छा वासनांचा होम करावा लागला. आत्मध्यानात सारं आयुष्य व्यतीत करावं लागलं. रंजल्या गांजल्याला त्यांनी पोटाशी धरलं, अज्ञानाविरुद्ध बंड उभा केलं. पण त्यांना अनुभूती आली की दीप उजळला घटी. आता नवीन प्रकाशाचा दीपक उजळला. आता आपण केवळ परहितासाठी जगणार आहोत. व्यक्तित्वाचा अत्युच्च विकास ज्ञान, करुणा, प्रेम, सर्व समभाव यातून होत असतो. देहूचा एक वाणी मानवतेचा कंठमणी झाला. याचा अर्थ त्यांनी स्वतःला जाणलं आणि साऱ्या विश्वाला आपल्या हृदयात स्थान दिलं. आज आमच्या मनात असलेला तुकोबा आभाळा एवढा आहे. आपल्या आयुष्याच्या पहिल्या 20-21 वर्षात तुकाराम सामान्यहून सामान्य होते, पण दुःख आणि संकट यांच्याशी संघर्ष करत ते आत्मशक्ती वाढवत गेले. अंतरीचा वन्ही फुलवत राहिले. चिंतनातून, तपस्येतून त्यांच्यातल्या पुरुषार्थ त्यांनी स्वतःच विकसित केला. आपलं जीवन आपल्यालाच जगावं लागतं, आपलं मरण आपल्यालाच मरावं लागतं, हे ज्याला समजतं तो आपला विकास प्रयत्नपूर्वक करतो. तुकाराम आकाशा एवढे झाले हा चमत्कार नव्हे. आकाशी झेप घेण्याची वृत्ती प्रवृत्ती जोपासली म्हणूनच हा संत कवी गगनालाही जिंकू शकला. तुकोबांना लौकिक अर्थानं कोणी गुरु नव्हता, ते स्वतः स्वतःचे गुरु झाले. आयुष्याच्या प्रयोगशाळेत अनुभव नावाच्या गुरुकडून त्यांनी धडे घेतले. आजूबाजूचं वातावरण प्रतिकूल होतं, पण हा आध्यात्मिक मार्गावरील प्रवासी परिस्थितीशी झगडत चालतच राहिला. सत्य असत्यासी मन केले ग्वाही, मानियेले नाही बहुमुता, ही दृढ भूमिका घेऊन ते चालत राहिले. चालता चालता झेप घेतली. रामकृष्ण हरी. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबही जरूर करा.